नमस्कार मित्रांनो, forty five marathi चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या नवीन भागाबद्दल आपण आज नव्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बघा मित्रांनो, जानकी आणि ऋषिकेश झोपलेले असताना मास्क मॅन हळूच त्यांच्या खोलीत येतो. तो कपाट उघडून त्यातले दागिने घेतो. खुंटे खाली पडते आणि त्या खुंट्याच्या आवाजाने जानकीला जाग येते. जानकी मास्क मॅनला बाहेर जाताना बघते आणि जोर जोरात चोर चोर ओरडते आणि ऋषिकेशला उठवते. ऋषिकेश उठल्यावर जानकी त्याला सांगते की कपाटात दागिने नाहीत तर चोर घेऊन गेला. मग ऋषिकेश आणि जानकी दोघेही चोर चोर ओरडत खाली येतात, पण तोपर्यंत मास्क मॅन पळून गेलेला असतो. त्यांच्या आवाजाने घरातील सगळे लोक उठून बाहेर येतात आणि जानकी सगळ्यांना सांगते की घरात चोर आला होता आणि सगळे दागिने घेऊन गेला. हे ऐकून सर्वांना धक्का बसतो. सुमित्राला तर इतका मोठा धक्का बसतो की तिला चक्कर यायला लागते. इकडे ऐश्वर्या आणि सयाजींना मास्क मॅनने तिथे बोलावलेलं असतं, त्याच्यामुळे ते गाडीतून तिथे पोहोचतात. माया मास्क मॅनचा पाठलाग करत असते, पण ती खाली पडते. मास्क मॅन मागे वळून बघतो आणि पळून जातो. ऐश्वर्या गेटमधून डोकावून हे सर्व पाहते. तिला धक्का बसतो आणि ती विचार करते की हे काय चाललेलं आहे. मायाने त्याचा पाठलाग का केला नाही आणि मास्क मॅनने सुद्धा तिला हात देऊन उचललं. मास्क मॅनच्या हातात एक बॅग होती, म्हणजे त्याने नक्कीच दागिने चोरले असतील. पण ही मुलगी आणि मास्क मॅन यांचं काय नातं असेल असा प्रश्न ऐश्वर्याला पडतो. तिकडे माया परत येऊन सांगते की ती चोराला पकडू शकली नाही. ऋषिकेश सर्वांना सांगतो की आपण बिझनेससाठी जे पैसे आणि दागिने एकत्र केले होते ते सर्व चोर घेऊन पळून गेला. हे सर्व ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. सारंग आणि सौमित्र चोराचा शोध घेण्यासाठी जायला निघतात. तेवढ्यात माया जोर जोरात ओरडते. सारंग तिला विचारतो की काय झालं, काही लागलं का? माया म्हणते की हो, मी त्याचा पाठलाग करत होते आणि खाली पडले. सौमित्रला शंका येते आणि तो मायाला विचारतो की तुम्ही आमच्या आधी त्या मास्क मॅनच्या मागे कसे का लागलात? माया खोटे कारण देते की तिने मास्क मॅनला पळताना पाहिलं आणि त्याच्या हातात बॅग बघून तिला वाटलं की त्यात दागिने असतील, म्हणून ती त्याच्या मागे धावली. सुमित्र सौमित्र म्हणतो की तो पोलीस स्टेशनला जाऊन केस देतो. ऐश्वर्या सयाजींना सांगते की माया आणि मास्क मॅन यांच्यात नक्कीच काहीतरी गडबड आहे, पण ती काय आहे हे आपल्याला कळायला हवं. सयाजी तिला सावध राहायला सांगतात. तिकडे रणदिवे कुटुंब खूप तणावात असतं. नाना जानकीला धीर देतात, पण आजी त्यांना टोकते की चोर घरात येऊन दागिने घेऊन गेला, हे सगळं काय चाललं आहे? नाना रागवतात आणि आजीला शांत बसायला सांगतात. सुमित्राला खूप त्रास होतो आणि ती रडायला लागते. ती म्हणते की आता आपण काय करायचं? ऋषिकेश, सारंग आणि सौमित्र पोलीस स्टेशनमध्ये जाऊन येतात, पण चोर सापडत नाही. ते उदास होऊन खाली मान घालून उभे राहतात. मायाच्या हाताला जखम झालेली असते, म्हणून Rishikesh Avantika first aid box आणायला सांगतो.
जानकी मायाजवळ येऊन तिला धीर देते. सुमित्राला चक्कर येते, पण ऋषिकेश आणि जानकी तिला सावरतात. सुमित्रा रडत म्हणते की दिवाळी तोंडावर आहे, आपण कसं मॅनेज करणार? आपलं घर आणि ऑफिससुद्धा आता जाणार. इकडे ऐश्वर्या सयाजीला माया आणि मास्कमॅनबद्दल सर्व सांगते. सयाजी विचारतो की त्या दोघांमध्ये काय संबंध असेल? घरी आल्यावर नाना सुमित्राला धीर देतात. सुमित्रा रडत म्हणते की दिवाळ सण तोंडावर आहे, आपण काय करायचं? सारंग म्हणतो की लोकांनी आपलं ऑफिससुद्धा जप्त केलेलं आहे. आजी त्यांना टोमणा मारत म्हणते की दिवाळीच्या दिवसात आपले दिवाळे निघून गेले. ऋषिकेश आजीला शांत बसायला सांगतो. नाना रणदिवे कुटुंबियांना समजावतात की अडचणी येतातच, पण म्हणून जगणं सोडायचं नसतं. ते म्हणतात की सण पैशांनी नाही तर आनंदाने साजरा होतो. आपण एकत्र राहून ही दिवाळी साधेपणाने साजरी करू शकतो. आजी फराळ असं जोरात ओरडते तेव्हा जानकीच्या डोक्यात एक कल्पना येते. जानकी आनंदाने म्हणते की हो आजी, फराळच करायचा आहे आपल्याला. ऋषिकेश तिला कल्पना विचारतो. जानकी त्याला काही न सांगता दुसऱ्या साडीत तयार होऊन बाहेर येते आणि एका बाईच्या घरी फराळाचे सामान घेऊन जाते. ती बाई जानकीला तिच्या कामाचे पैसे द्यायला लागते. तेव्हा जानकी तिला पैसे नको म्हणून फराळ बनवायचे साहित्य मागते. ती बाई आनंदाने तिला ते साहित्य देते. दुसरीकडे ऋषिकेश पोती उचलून हमालीचे काम करतो. अवंतिका आणि सौमित्र केसच्या कामातून पैसे मिळवण्याचा प्रयत्न करतात, पण अजून त्यांना काही यश मिळालेलं नसतं. सारंगसुद्धा किराणा दुकानावर कामाला लागलेला असतो. काही वेळानंतर अवंतिका आणि सौमित्रला केसच्या कामातून पैसे मिळतात. त्यांना खूप आनंद होतो. ऋषिकेश आणि सारंगलाही त्यांच्या कामाचा मोबदला मिळतो. जानकीसुद्धा फराळाचे साहित्य मिळाल्याने खूप खुश असते. संध्याकाळी सगळेजण घरी येतात. नाना आणि सुमित्रा त्यांची वाट बघत असतात. सगळेजण आपापले कमावलेले पैसे एकत्र करतात. जानकी म्हणते की पंचवीस हजार रुपये तर असतीलच. सगळे पैसे मोजले जातात आणि एकूण पंचवीस हजार रुपये जमा झालेले असतात. हे पाहून सर्वांना खूप आनंद होतो. नाना सर्वांना सांगतात की आता दिवाळी साजरी करायची आहे. दुसऱ्या दिवशी रणदिवे कुटुंबाचा दिवाळी फराळाचा फराळाचा स्टॉल बाजारात लागलेला असतो. जानकी, ऋषिकेश, सारंग, सौमित्र आणि अवंतिका मिळून फराळ विकतात. जानकीने फराळ विकून एक मोठा व्यवसाय सुरू केलेला असतो आणि त्यांची दिवाळी आनंदाने साजरी होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे नावाप्रमाणेच घरोघरी मातीच्या चुली मालिकेचा अर्थ सांगणारा आजचा भाग होता. तुम्हाला आजच्या भागाबद्दल, रणदिवे कुटुंबाच्या खऱ्या घामाच्या मेहनतीबद्दल काय सांगावंसं वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि पुढील अपडेट्स जाणून घ्यायला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. भेटू पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये.